विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल.
बालाजी मंदिरात महाराजांची दैनिक आन्निक आणि गंगा भागीरथी असते.
अवघ्याचा ठाव पाडावे
गंगा भागीरथी झाल्यावर वारकरी निघायच्या तयारीला लागतात. दिंडी आज पाथर्डीला मुक्कामी जाणार.
अरे लाईनीत राहा जरा, लाईनीत.
थोडे आभाळ असल्यामुळे आजचा प्रवास खूप सुंदर वाटायला लागतो.
थोर करुनियास, थोर करुनियास, आलो दान मागायास, आलो दान मागायास.
रस्त्यात एका ठिकाणी चहापान झाल्यावर दिंडी अमरापूर चितळी मार्गे पाथर्डीसाठी पुढे सरकते.
आठोया श्री राम जय राम जय जय राम, भज मन मेरे आठोया, भज मन मेरे आठोया, श्री राम जय राम जय जय राम.
महाराजांसोबत अमळनेरपासूनच शंतनू महाराज लोणेरकर सोबत आहेत आणि आता Paithan पासून पंडित अतुल शास्त्री भगरे गुरुजी आणि हेमंत धर्माधिकारी गुरुजी हे पण यावर्षी वारीमध्ये सोबत येतात.
सीताराम सीताराम बोलो सीताराम, सीताराम बोलो सीताराम, जय सिया राम बोलो जय सिया राम, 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 राधे श्याम बोलो राधे श्याम, राधे श्याम बोलो राधे श्याम, भज मन मेरे आठो
वारीमध्ये रामनामाचे भजन हे भान विसरायला लावते.
आठोया, श्री राम जय राम जय जय राम,
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरे.
संध्याकाळ झाली की नित्यनियमाने हरिपाठ होतोच.
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरे. हरे त्रिवेणी संगमे नाना तीर्थ भ्रमिते नामाचे विमुखातून पुराण प्रसिद्ध बोलिले वाल्मिक. ज्ञानदेव मने नाम जपा हरिचे हरिमुखे मना हरिमुखे मना हरि उच्चारणे आनंद बापर लागले वेळ समरस झाले. हरि उच्चारणे मंत्र प्रयागा ज्ञानदेव मने हरि माझा समर्थ. हरिमुखे मना हरिमुखे ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देवी ज्ञान. ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देवी ज्ञान. समाधी संजीवन हरिपाठ सम संजीवन हरिपाठ संजीवन हरिपाठ सम संजीवन पाठ. हरिमुखे माना हरिमुखे माना हरिमुखे माना हरिमुखे माना हरिमुखे माना. तीर्थव्रत नेमा भावे विनाशिते भावबळे आकळे विना कळे पारिया तरवा घेता भमे भरे. ज्ञानदेव म्हणे निवृत्ती निर्गुण हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा. समाधी हरीची समसुखे विना बुद्धीचे वैभव नाही
हळूहळू पाथर्डी जवळ येते.
हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा.
पाथर्डीमधले भाविक दिंडीचे बँड बाजाने स्वागत करतात.